आजचे विचार. जसे चांगले दिवस राहत नाही तसे वाईटही दिवस राहणार नाहीत. हॅलो, नमस्कार. मी तुमची दर्शना. तुम्हा सर्वांना माझ्या youtube चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे पाच ऑगस्ट, पहिली सोमवार, पहिली श्रावणी सोमवार. तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश ह्या तिन्ही देवांनी हा सृष्टी निर्माण केली. तिन्ही देवापैकी देवाचे देव महादेव हे दैवत आहे. सगळ्यात लवकर प्रसन्न होणारा आणि रागवणाराही ही महादेवच आहे. पण मायाही खूप करतो. जे कोण मनापासून त्याला प्रार्थना करेल, नमस्कार करेल, तर तो लवकरच त्याची म्हणणी पूर्ण करतो. तुम्ही साधा दररोज पाणी जरी पिंडीवर अर्पित केला तर महादेव प्रसन्न होतो, खुश होतो. तर असा आमचा महादेव आहे. तर आज आपण कसे पूजा करणार आहोत, म्हणजे मी कसे पूजा करणार आहे, मी काय काय मी अर्पण मी करते आणि मी कशी पूजा करते. माझी पूजा ॲक्च्युली खूप सोपी आहे. मी तशी काय अशी जास्त हे असं तसं म्हटलं म्हणजे म्हटलं जातं की पहिली सोमवार हे अर्पित केलं केलं पाहिजे, दुसऱ्या सोमवारी हे अर्पित केलं पाहिजे, तिसऱ्या सोमवारी हे अर्प अर्पित केलं पाहिजे. पण मला एक कळत नाही की जे काही आपण दर सोमवारी ते वगैरे अर्पित करतो ते आपण एका सोमवारी दर सोम दर सोमवारी ते वगैरे अर्पित केलं तर मग काय प्रॉब्लेम आहे आहे ना? तर हां, तर आज आपण काय काय करणार आहोत आणि काय काय केल्यानं, काय काय अर्पित केल्यानं काय फळ मिळणार आहे हे मी तुम्हाला नक्की सांगते. तर इथे मी पहिलं मी तुम्हाला सांगून ठेव म्हणजे सांगते की मी इथं लवकर उठून माझी सगळी कामं तेन वगैरे आवरून सग घरात सगळे असल्यामुळं माझं जरासं काम तेन वगैरे लवकर आवरत नाही, त्यामुळं मी लवकर उठून उठून तेन वगैरे सगळं कामं तेन वगैरे आवरलेली आहे. माझी बेल जी आहे ती एकशे आठ बेल मी स्वच्छ करून सगळं निवडून तेन वगैरे मी एका प्लेटीमध्ये, तुम्ही पहिल्या स्टार्टिंग स्टार्टिंगला तुम्ही बघितलं असणारच. आणि एका वाटीमध्ये अख्खा तांदूळ, तुकडा नाही, अख्खा तांदूळ तुम्ही म्हणजे मी घेतलेली आहे एकशे आठ. आणि दुर्वा हरिटी जे म्हण म्हणतात मग ते एकशे आठ मी घेतलेली आहे. आणि अकरा पोती म्हणजे जे कापसाची पोती आहे ते मी घेतलेली आहे, सगळं स्वच्छ करून घेतलेली आहे. पेंडीला मी पंचामृतनं मी अभिषेक केलेला आहे, ह्याच्यानं पाणीनं पण अभिषेक केलेला आहे आणि इत्र लावलेलं आहे. इत्र लावून मग त्याला पाटतेन वगैरे सगळं सजवून मग मी आता पूजेला मी आता बसलेली आहे. तर मी आता एक एक जे बेलपत्र आहे, हरिटी आहे आणि एक एक दाण्याचा जे तांदूळ आहे ते एक एक मी पिंडीवर अर्पित करत ओम नमः शिवाय ही मंत्र म्हणत मी अर्पण मी करते. तर पहिल्यांदा तर बेलपत्री अर्पण केल्याने आपले सगळे फलं शुभ मिळतात हे असं मानलं जातं. तांदूळ अर्पित केल्यानं धन धान्य संपत्ती वाढ होते असे म्हटलं जातं. गहू अर्पित केल्यानं पुत्र प्राप्त होतो आणि बुद्धिवान होतो हे असं मानलं जातं. दूध आणि साखर एकत्र करून अर्पित केल्यानं संसार जे आहे ते सुखात होत होतो आणि समृद्धी प्राप्त होते असे मानलं जातं. आणि पाणी अर्पित केल्यानं सुख मिळते आणि मोक्षही प्राप्त होते असे मानलं जातं. आता तूप अर्पित केल्याने किंवा तुपाचा दिवा तुम्ही लावल्यानं किंवा अर्पित केल्यानं त्याच्यानं शारीरिक त्रास हा कमी होतो असं मानलं जातं. जे काही तुम्ही करता, जे काही म्हणजे पूजा असू देत किंवा कुठलेही कामं तेन वगैरे असू देत, ते तुम्ही मन मनोभावी श्रद्धेनं विश्वासानं तेन वगैरे केलं तर चांगलंच आहे. असे म्हणतात, जिथं श्रद्धा आणि विश्वास आहे तिथं परमात्मा आहे असे मानतात, आहे की नाही? तर इथं मी सगळं माझं पूर्ण सगळं संपलेलं आहे. माझं एकशे आठ जप पण झालेलं आहे. जपाबरोबर माझं पूजाही झालेलं आहे. मी इथं तुपाचा दिवा तेन वगैरे लावलेली आहे. आणि जे मी पिंडीची जे आता मी पूजा तेन वगैरे केले, माझ्याकडे दुसरं फूल नव्हती. म्हण म्हटलं तर ॲक्च्युली धोतराचं फूल त्याला खूप आवडते, धोतराचं फळं आवडते, पण मी जिथे राहते तिथं धोतराची फुलं आणि फळं मिळणं खूप कठीण आहे. म्हणताना मग जे आहे ते मी महादेवाला सांगितले, तू मान्य कर. तर असं मी माझं पूजा तेन वगैरे मी केलेली आहे. तुपाची मी आरती तेन वगैरे झालेली आहे माझी. आणि संध्याकाळचं कसं कुठलाही त्या महादेवाला गोड खीर आवडतं म्हणताना ते करून मी माझं पूर्ण केले. कसं झालं सांगा.